जळगाव जामोद ग्रामविकास व पंचायत राज विभाग राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृह निर्माण अंतर्गत महा आवास अभियान दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत राज्यात एकाच दिवशी घरकुल मंजुरी प्रमाणपत्र व प्रथम हप्ता वितरण कार्यक्रमाचे आयोजन दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी पंचायत समिती जळगाव जामोद येथे आयोजित करण्यात आलं आहे. तसेच तालुका स्तर आणि ग्रामपंचायत स्तरावर हा महोत्सव साजरा करण्यात येत असून मतदारसंघात नऊ हजार सहाशे घरे मंजुरी आणि पाच हजार लाभार्थी यांना एकाच दिवशी प्रथम हप्ता आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या सुविद्य पत्नी अपर्णाताई कुटे यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. आणि बालेवाडी पुणे येथे माननीय गृहमंत्री भारत सरकार अमित भाई शाह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वीस लाख लोकांना मंजुरी देण्यात आली. संपूर्ण राज्यात हा आवास महोत्सव साजरा होतो आहे आणि यासाठी पंचायत समिती स्तरावर सुद्धा प्राथमिक स्वरूपात लाभार्थी यांचा सन्मान आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवासोबतच सातपुडा पर्वताच्या रांगेत अतिक्रमण करून राहत असलेल्या चाळीस टापरी आणि गोमाल एक व गोमाल दोन अतिक्रमणधारकांना सुद्धा त्यांच्या हक्काचे घर उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे गट विकास अधिकारी यांनी प्रास्ताविक केले. ग्रामपंचायतचे सर्व सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांचे स्वाक्षरीने मंजुरी पत्र देत सर्व सन्माननीय व्यक्ती, पदाधिकारी, सन्माननीय पत्रकार बंधू यांच्या कार्यक्रमात उपस्थिती होती. संदीप कुमार मोरे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती जळगाव जामोद यांच्यासह सर्व कर्मचारी वृंद आणि तालुक्यातील महिला भगिनी, पुरुष यांची उपस्थिती होती. गाव माझा न्यूजकरिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलडाणा.